नमस्ते, ज्ञानज्योती या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. भारतीय स्वातंत्र्याचे एक झुंजार शिल्पकार बाळ गंगाधर टिळक. दापोली तालुक्यातील चिखलगाव हे त्यांचे मूळ गाव. त्यांचा जन्म रत्नागिरी येथे झाला. प्राथमिक शिक्षण तेथेच झाले. प्रखर बुद्धीचा निर्भय विद्यार्थी अशी त्यांची बालपणापासूनच ख्याती होती. मॅट्रिकला असताना त्यांचा सत्यभामाबाईंशी विवाह झाला. एका मित्राने त्यांच्या नाजूक प्रकृतीची चेष्टा करताच त्यांनी आपली प्रकृती सुधारण्याची प्रतिज्ञा केली आणि सकस आहार व व्यायाम घेऊन एका वर्षातच त्यांनी आपली प्रकृती एकदम सुधारली. BA तसेच LLB प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले असतानाही सरकारी नोकरी किंवा वकिली न करता राष्ट्रीय शिक्षण देणाऱ्या शाळेत पगार न घेता शिक्षकाचे काम त्यांनी पत्करले. केसरी व मराठा या वृत्तपत्रांतून त्याचप्रमाणे स्वतंत्र भाषणातून टिळकांनी ब्रिटिश राजवट करीत असलेल्या अन्यायांवर, अत्याचारांवर कडक टीका केल्यामुळे त्यांना अनेक वेळा कारावास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना या स्थितप्रज्ञ महापुरुषाने निरनिराळे संदर्भ मागवून गीता रहस्य हा अमर ग्रंथ लिहिला. कारावासातून मुक्त झाल्यावर पुन्हा नव्या जोमाने राजकारण करू लागले. ते करता करता Orion, Arctic home in the Vedas अशासारखे संशोधनपर ग्रंथ लिहिले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक आपल्या अतुल ध्येयनिष्ठेने, धैर्याने, चिकाटीने व त्यागाने भारतीयांची मने जिंकली व ते खरे खुरे लोकमान्य झाले.